अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची विधानसभा क्षेत्रातील बूथनिहाय प्रशिक्षण कार्यक्रम दिनांक 11 ऑगस्ट रोजी रविवारला स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या किसान शेडच्या आवारात सकाळी 9:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत घेण्यात आली. यामध्ये पक्षाकडून कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना बूथ प्रशिक्षण देण्यात आले. तर या कार्यक्रमाला संबोधित करताना अतुल गण्यार पवार म्हणाले की महाविकास आघाडीकडून अर्जुनी मोरगाव विधानसभेची जागा ही 1001% राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडेच राहणार आहे. त्यामुळे पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी केल्या आहेत. बूथ प्रशिक्षण कार्यक्रमाला यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार मधुकर कुकडे, महाराष्ट्र पणन मंडळाचे संचालक तथा पक्षाचे गडचिरोली जिल्हाध्यक्ष अतुल गण्यार पवार, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे निरीक्षक अनिल बोगडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा पक्षाचे सचिव यशवंत परशुरामकर, जिल्हा कार्याध्यक्ष तथा संभाव्य उमेदवार मिथुन उर्फ महेश मेश्राम, अर्जुनी मोरगाव तालुका अध्यक्ष सुरेश खोब्रागडे, सडक अर्जुनी तालुका अध्यक्ष दिनेश कोरे, गोरेगाव तालुका अध्यक्ष प्रकाश बेगले, अल्पसंख्याक सेलचे जिल्हा उपाध्यक्ष युसुफ अली सय्यद, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष श्यामदेव रेहेपाडे, युवक जिल्हाध्यक्ष आशिष एरणे, अनुसूचित जाती सेलचे जिल्हाध्यक्ष देवानंद तागडे, महिला जिल्हाध्यक्ष मंजू डोंगरवार, जिल्हा महिला सचिव रोशनी सारंगपुरे, सडक अर्जुनी तालुका महिला अध्यक्ष रुपाताई गिरेपुंजे, माजी जिल्हा परिषद सदस्या नीता साखरे, प्रियंका मिथुन मेश्राम, स्नेहा भोयर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आणि आदरणीय महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले साहेब आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब शिवसेना यांची जी काही प्रायमरी बैठक झालेली आहे आणि जे संकेत मिळालेले आहे, ज्या ज्या ठिकाणी जे जे पक्ष यापूर्वी विजयी झालेले आहेत त्या संपूर्णच्या संपूर्ण तिकिटा त्याच पक्षाला मिळणार आहे. त्यामध्ये अर्जुनी मोरगाव इथे शरदचंद्र पवार साहेब त्यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्यावेळेस सीट जिंकलेली होती. त्यामुळे ही सीट शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्याच कोठ्यामध्ये आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.